आज या ठिकाणी नववर्षाच्या शुभ मुहूर्तावर आयोजित केलेलं ओरिजिनल भारत केसरी मैदान पर्व तिसरं या मैदानामध्ये या ठिकाणी सुंदर असं आणि यशस्वी त्या ठिकाणी ब्याऐंशी गट पार पडले पुन्हा एकदा या ठिकाणी या मैदानाला सर्व बैलगाडी मालकांनी असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला त्याबद्दल या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं रसिक प्रेक्षकांचं आणि व्यावसायिक बंधूंचं मनापूर्वक आभार या मैदानाचा या ठिकाणी फायनलचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून पहिल्या <गए> मध्ये जी गाडी या ठिकाणी एक नंबर तासावरची पळावी होती त्या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून या ठिकाणी सन्मान केलं जाणार तिचं नाव नाही इथं पण ती केलं जाईल तर त्यानंतर या ठिकाणी बावड्यामधने राजापूर या गाडीला या ठिकाणी बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे त्याचबरोबर या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये दहाव्या क्रमांकाचे मानकरी दहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक कर, एक वरून धवलेली गाडी सरपंच रामबाव पांढरे शंकरापूर शिर्डी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दहाव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली एका मालकाची दोन महिला पळाली घरचा असा आज पळाला पाखरे आणि हरणे आजच्या मैदानामध्ये दहा नंबरचे मानकरी ठरले त्याचबरोबर या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये नवव्या क्रमांकाचे मानकरी सानिका भोसले खरशी पोपटमधने कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये नववा क्रमांक आला सुंदर असे गाडी पळाली आता गुरसाळकरांचा लके आणि त्यांच्या बरोबर कोरेगावकरांचा राजा आणि त्यांना काल सेमीला सामना निकाल झाला होता अशोक कांबळे बावधनकरांचा थैमान आणि बनवडीकरांचा सोनिया ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी नवव्या क्रमांकाचे मानकरी ठरले आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचे मानकरी आठव्या क्रमांक या ठिकाणी पटकवलेला आहे तास क्रमांक दोन वरून गाडी सरपंच अण्णासाठ घाडगे पाचवार कार्तिक राज अक्षय घोरपडे कोरेगाव ही गाडी आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी आठव्या क्रमांकासाठी या ठिकाणी झालेली आहे सुंदर अशी गाडी पाहली सचिंद्रा जगताप बलमा ग्रुप चडवळे आणि कार्तिक अक्षय घोरपडे कोरेगावकरांचा बलमा आणि त्यांच्या बरोबर श्री कन्या प्रमोद गुले मोहम्मदवाडी पुणेकरांचा या ठिकाणी सुंदर पहा त्यांना सेमीला सामना निकाल झाला होता ब्रह्मा पलवान कुमटेकरांचा लाडके आणि अण्णाशेठ गाडगे पाचोड आणि का पोपटमध्ये कोरेगावकरांचा भद्रा ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी ठरले आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सातव्या क्रमांकाचे मानकरी सातव्या क्रमांक पटकवलेला तास क्रमांक पाच वर नवली गाडी राजेंद्र गाडवे बोपर्डी भरत चव्हाण कुमटे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आलेला आहे सुंदर अशी गाडी पळाली बोपर्डी कुमटेकरांचा लाडू आणि त्यांच्याबरोबर त्रिंबक सर गायकवाड हेमंत पाटील गणेश गायकवाड तिसगाव कल्याण आणि रणजीर बै्या लोखंडी उपसरपंच डवळकरांचा शंकर ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी नंबरचे मानकरी ठरले आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून लावली गाडी राजरेंद्री संतोष पवार कुमटे पहिल्यावर बाबुराव बोडरे गंगोती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक सुंदर सुंदराची गाडी पाल राघवानी आणि गाडी त्या आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले आजच्या या मैदानामध्ये पाच नंबरचे मानकरी पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी बैरवण कुमारे शिवाण्य अजित बनकर लोणंद या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली शिवान्या अजित बनकर अभि केंजे अक्षय मल्हार केंजरे क्लब लोणंद पाडेगावकरांचा मार्थंड आणि त्यांच्याबरोबर पहाला बैरमाप्पा सळकी वडगाव कोळी अक्षय शिंदे कोरेगावकरांचा मैब्या मैबे मा आणि मारतंड आजच्या मैदानामध्ये पाच नंबरचे मानकरी आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी आई वेकराई माता प्रसन्न अमित डोरे फुरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली घरचा साज पळाला चिक्या आणि बजरंग के आजच्या मैदानामध्ये चार नंबरचे मानकरी आजच्या या मैदानामध्ये तिसरा क्रमांक पटकवला तिसरा या ठिकाणी क्रमांक पटकावला तास क्रमांक नऊ वरून अवली गाडी राहुल विठ्ठल कापले कोडोली पिलिसवट थोराता या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला सुंदर आसी गाडी पहाडी कोडोली कापसे माळवाडीकरांचा चंदर चंदर आणि शंभू आजच्या मैदानामध्ये तीन नंबरचे मानकरी ठरले आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी दुसरा क्रमांक पटकावला तास क्रमांक तीन वरून नवली गाडी परवान हर्षकुंदन कवडेवाडी रामभाव पांढरे सरपंच शंकरापूर शिर्डी आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचा मान यांनी पटकवलेला आहे सुंदर गोपाळ महाराज सनीभया खरचे गीते मामा शिर्डी यांचा या ठिकाणी रामासेठ पलाल आणि त्यांच्याबरोबर सचिन भैया खलाटे खुंटेकरांचा हिंद केसरी पिल्या ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी प्रथम क्रमांकाचे मानकरी ओरिजिनल भारत केसरीचा मान पटकावला तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी बाल नंबर प्रसन्न दुगर बदव्यास कराव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पहाळी महाराज आणि बाबऱ्या घरचा सात आजच्या मैदानामध्ये भारत केसरीचा मान या ठिकाणी एक नंबरचा पटकवला सर्व विजयबल गाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन